नमस्कार मित्रांनो, एन ए ट्वेंटी थ्री चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज बारामती अं, अजितदादा केसरीमध्ये आज या मैदानामध्ये आपण दाखल झालेलो आहे. आज कोणते कोणते पहिले आलेले आहेत हे आपण व्हिडिओ खूप अं, सुंदर झालेला आहे. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
केसरी अजितदादा केसरीमध्ये वेगाचा बादशाह स्वर्गीय रणजित निंबाळकर आणि विठ्ठल नाना यांचा सर्जा आता खटावचं मैदान गाजवून अजितदादा केसरीमध्ये दाखल झालेला आहे. खटावच्या मैदानात गुलालाचा मानकरी राहिलेला मथुर हा आता बारामतीच्या मैदानामध्ये सज्ज झालेला आहे. तो पब्लिक मथुरला पाहण्यासाठी सगळे आलेले आहेत. पहा मित्रांनो, महान भारत केसरी हरण्या या अजितदादा केसरीमध्ये मैदानामध्ये दाखल झालेला आहे. देवाभाई अजितदादा केसरीमध्ये दाखल झालेला आहे देवाभाई. आता नमस्कार मित्रांनो, पहा देवाभाई या अजितदादा केसरीमध्ये दाखल झालेला आहे. पायरा खूप कोणासोबत आहे?
शेटने केलाय पायरा.
बर.
आमचे शेट आहे तर बँगलोरला, त्यांनी केलाय पायरा.
नियोजन कसं खटावगत केलंय कसं? नियोजन नियोजन चांगलं आहे.
चांगलं आहे नियोजन. चांगला आहे, मोठ्या पायऱ्यात आहे.
खटावला सुद्धा भारी पळाला देवा, गटाला पास झाला, सेमीफायनलला पास झाला.
चांगली पळतोय देवा आता.
बर, आणि ड्रायव्हरचं कसं नियोजन केलेलं आहे?
हाय स्पीड आहे. ड्रायव्हर छोट्या ड्रायव्हर माळेगावचा बसणार आहे.
बर, ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.
सातारा एक्सप्रेस बलमा अजितदादा केसरीसाठी दाखल झालेला आहे. आत्ताच गट पास होऊन आलेला आहे बलमा. आपण थोडीशी माहिती विचारूया. आता बलमा सोबत गट पास झालेला आहे, आता फेरा कोणासोबत होता?
बलमा रायबाबर आहे, हे पंधाऱ्याचा पाहुण्यांचाच बैल आहे आपले, त्याच्याबरोबर आणलाय गाडी.
बर
दुसऱ्या गटात पळाली गाडी, गाडी चांगली पळली.
बर. ड्राय ड्रायव्हर कोण होतं?
प्रशांत ड्रायव्हर आमचा नेहमीचा ड्रायव्हर घरचाच.
ते खूप आहे बलमाची सातारा एक्सप्रेसची.
अं,
काय तुम्हाला नियोजन करताना कसं नियोजन करता?
आणि नियोजन हे सगळं अक्षयकडे असतं. अक्षय स्वतः नियोजन करतो. तर आम्हाला आदल्या दिवशी सांगितलं की सकाळी बैल घेऊन जाणं आमचं काम फक्त.
बर बर.
अक्षय हे नियोजन वियोजन सगळं अक्षयकडेच असतं.
काय आजच्या मैदानाची काय अपेक्षा आहे का बलमाकडून?
गाडी राहणार आज, त्यात काय वाद नाही. गाडी चांगली पळाली, दुसऱ्या गटात राहील गाडी आज.
बर, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मुरुमकरांचा सुंदर आज या अजितदादा केसरीमध्ये दाखल होऊन गट पास झालेला आहे. आज अर्जुन अर्जुन बरोबर पायरा होता सुंदरचा. अतिशय सुंदर अशी गाडी पळाली.
पहा मित्रांनो, अं, हिंद केसरी कॉकटेल अजितदादा केसरीमध्ये दाखल होऊन गट पास झालेला आहे. सहाव्या गटामध्ये पळालेला आहे. कॉकटेल सोबत वादळ, मुंबईकरांचा वादळ आणि कॉकटेल अशी सुंदर अशी गाडी पळाली आणि गटाला पात्र झाली पात्र झालेली आहे. पहा मित्रांनो, मुंबईकरांचा वादळ आज गट पास झालेला आहे. वादळ सोबत कॉकटेल आणि वादळ अशी सुंदर अशी गाडी पळून ती सेमीफायनल साठी पात्र झालेली गाडी आहे. कॉकटेल सोबत
अं, आजचं नियोजन हे पिंटू सोबत बोलणं झालं होतं आमचं पहिलाच.
बर.
तर मग ते म्हणले आपण हाणू, तेव्हा म्हणले आपण हाणूया. तर मग आता कुठं करायचं, तर आता पावसामुळे एवढं एक मैदान नव्हतं चांगलं, मग तेव्हा आपण ठरवलं की अजित दादाला पळायचं म्हणून.
याच्या अगोदर कॉकटेल सोबत पायरा झाला होता का? सोबत गाडी पळाली होती का?
हा हा पळाली होती ना मैदान, ती माळशिरसला पळाली होती, बैल पोहायला, जुना बैल पोहायला पळाली होती गाडी.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद. चला.
पहा, अजितदादा केसरी बारामतीमध्ये बकासूर, वेगाचा बादशाह बकासूर हा दाखल झालेला आहे. थोड्याच वेळामध्ये आता गट प- ग- गटासाठी पळायला जाणार आहे. आता छोटा सर्जा हा गट पास झालेला आहे. तीन नंबरचा फेरा होता. या तीन नंबरच्या फेऱ्यामध्ये छोटा सर्जा हा गट पास झालेला आहे. लखन आज या अजितदादा केसरी बारामतीमध्ये दाखल झालेला आहे. अनेक मैदान गाजवलेले आहेत लखननं. आता खटावच्या मैदानात गुलालाचा मानकरी ठरलेला लखन. पहा मित्रांनो, महबूब आणि बावऱ्या पाच पाच नंबर गटात गाडी सुंदर अशी पळाली आणि गटात पात्र झालेली आहे गाडी. आपल्या सोबत आहेत अ, सोमा ड्रायव्हर. आत्ताच गट पास गाडी करून आणलेले आहेत. बैलांची नावं आणि ओळख सांगा.
हे अं, सचिन शेठ वय एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि चा बाजी, कपिल शेठचा बाजी आणि वाईकरांची सिकंदर हे एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सचिन शेठचा. सुंदर अशी गाडी गटाला पडलेली आहे.
बर, सेमीफायनल साठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद तुमच्याकडे.